काकूला म्हटलं, काकू आजच राशीचं उरून घेऊ हा, लवकर ये जा. आजच करतं का? हो ना, मला लय अंग दुखून राहिलं, असं वाटते बिमारच पडतो. आई आहे, वहिनी आहे, आजच राशीचं करून टाकू. हा उरकून जाते मग मला का. लवकर या घरी जाऊन. आता महालक्ष्मी उठते संध्याकाळी, उरकून टाकू. बरं का म्हणा ना. हा मग आता तरी 12-1 वाजता उठूशील ना महालक्ष्मी? येतो ना त्यातलं घरी जाऊन मी. हो चालते. आणि संध्याकाळी हे पा सगळं तुमच्या इटातले सांगून दिला जेवायला. कसं स्वयंपाक उठला गेला की बरं राहते. हा सकाळचा स्वयंपाक, संध्याकाळी राशीचं हाताबटाचं ठेवायचं काम नाही घरात. बरं बरं चालते ना मग. माझ्या शेजारचे ते बैल आणू का संध्याकाळी जेवायला? ते मला काल म्हणे वा, म्हणे तिले की नाही काल कधी विचारे कुठं आवतनच नाही आलं. तर मग मी आणलं, मा या लागत होतं याले कोणी परवाले कोण नाही म्हणते. पाय व काकू, मला देवाच्या प्रसादाला कोण नाही म्हणतं. मग तुम्ही पाठवून कोण दिलं? संध्याकाळी जेवणारे होते, संध्याकाळी ते 9 वाजे लोक जेवणारे होते. काही आले नाही ते, इकडे येत नाही ते जास्त आता घरी. तर तिला कसं ते सवय नाही तर ते काही आले नाही. मला म्हणे मला प्रसादच नाही भेटला म्हणे बाई आज, म्हणे कोणाच्याच घरचं आवतन आलं नाही म्हणे. म्हटलं पाय बा या लागत होतो म्हणलं, तर काही आली नाही. मग आज आणू का मग मी तिले? आणा ना काकू, तिले आणा, तिच्या घरच्या माणसाला म्हणा, लेकरायले सगळेले घेऊन ये म्हणा. नाही ती एकलीच आहे, तिच्या घरचा माणूस नाही वा. दोन पोरं आहेत तिले, पोरायले आणि सासऱ्याले घेऊन राहते. माणूस नाही, माणूस 4-5 वर्ष झाले गेला माहिती तिच्या घरचा एकट्यांमध्ये. अरे बरं मग त्या का त्या सांगा नाही या म्हणा. मला ओळखीची, माझी सासू ओळखीची नाही, पण सांगा तुम्ही हा लेकरायले आणजो म्हणा जेवायले. बरं बरं हो सांगतो ना मग. बरं येतो मग हा. तुम्हाला सर्दी झाली वाटते. हो ना, काल माय काच घरी लिंबू खाल्लं <laughs> ते कॅनाईचं पाणी, त्याने जशी सर्दी झाल्यासारखं वाटते. तुला त्यानं अंग दुखत असतो आलं. काय नाही होत, देवाचा अंगार आला साजरं होते. <laughs> बरं येतो मी घरून हा. काकू मीना काकूले सरिता काकूले सगळं सांगून दे जा आजच राशीचं आहे म्हणून. तसं मी काल म्हटलं होतं त्याले, पण आज वावरा गिरा जाऊ नका या म्हणा. आता हाय महालक्ष्मी उठवल्या लागे ते संध्याकाळचं राशीचा स्वयंपाक. हा इकडे राहा दिवसभर. हो बाई हा सांगतो ना. चाल बाई, आज वेळेस कसं म्हणून राहिलं, सर्दी झाली, अंग हराळू येऊन राहिलं. जय महादेवी माता, तू आता सगळं करून घेत जाय तिकडे माय बाई. वहिनी काय करू राहिली काय माहित, आंघोळीला चालली. वहिनी, अ वहिनी आपले गेला का? तेच म्हटलं डोकं धुतं म्हणा ना तिथे शॅम्पू. हो घे जा मग ते. हो काऊन वही, काऊन आज चालले? थांब ना, एवढं आहे
नाही आता झालं ना बाई, आता राशीचे झालं, सारच झालं. हा आता काय स्वयंपाक झाला, मी भात मंजू म्हणे तिच्या आत्याच्या घरी जाऊ, त्या बाईनं बोलावलं का तर तिथे जाऊन येतो. हा आणि मग संध्याकाळी जातो आम्ही. पाहुणे म्हणा फक्त आम्हाला गडीत बसून द्या, आम्ही जातो मग.
थांब ना बाई, सकाळीच आहे, एवढं काय आहे?
नाही जाऊ दे ना बाई, आता ते कुमार माय तो कोणता भाजीपाला लावतो म्हणते, तो करून आला तपास कुठला त्या डोक्यात करतो म्हणते, काही तर करू दे ना माय. हा तर मग आम्ही जातो माय घरीच. त्याला काय माय टुमणे लावा लागतात, तिले बोलला आलं पाहिजे बरं नादाच लावत राहते बरोबर, इकून तिकून गोड बोलून. म्हणलं बरं माय, आम्हाला नाही गटलं ते तुले गटलं.
<laughs> जाऊ दे, बरोबर आहे म्हणतेच आहे बया, बरं आहे तिचं, करावंच लागते काही ना काही. नोकरीच्या भरोशावर काका बसणार आहे का तो? नोकरी काका त्याच्या आबानं ठेवेल आहे, बस हा गेला की लागतेच नोकरी, लागेन लागेन तो पण काही करायला लागत नाही का? बरोबर आहे तिचं, करू दे म्हणू देत जाय.
म्हणतेस ते माय बाई जेवायला बसला की उठता का म्हणते बरोबर, भले चोपडी आहे बोलायले. हो माय बाई अशी बोल म्हणते हो, तर त्यातल्या त्या ध्यानातही येत नाही, बरोबर ध्यानात येते की त्याला टोमणा मारून राहिली. लगे चहा मागत लगे म्हणते, हो चहा प्या ना, मी चहा करून देते तुम्हाला, मग आपण शेतातून कर मारून येऊ, बघू ना कुठून कुठून लावला जाते त्याला भाजीपाला, अशी बोलते लगे मस्त गोड. <laughs> मी तर पाहतो टुकू टुकू.
<laughs> जाऊ दे, बरं आहे बरं आहे, करू दे, करते. हो याय नाही त्याला बाजारात नेलतं, सगळं दाखवलं, सांगितलं सांगितलं कर म्हणून. एवढं काय कोणता लाख रुपये राहिला का म्हणत, गेलं तर गेलं, निघालं निघालं, नाही निघालं निघालं, लाव म्हणत भाजीपाला, असं कोणता आहे म्हणत. हो म्हणे ना मग अशी चांगली आहे नाही वहिनी, करते गिरते धंदा गिंदा आहे ते चांगली आहे स्वभावानं.
हो लय चांगली आहे बाई. त्या दिवशी माया डोकं दुखतंय, मा बाई डोकंच भल्लं दुखते बाई, लयच डोकं दुखून राहिलं. मग मी निजली जशी तर लागे आली बसली, बाम लावून दिलं, डोकं दाबून दिलं, हय दूध करून आणलं, स्वयंपाकात मी करता येऊ नका. हा तशी मस्त आहे हो बाई. काय
हो का व, तू लावत जायची तिले धंदा पाणी लागत जाय. आता लोक केला नाही का? आता केल्यानं का ते करू लागत जाय धंदा तिले.
करतोच माय, मग करतोच मी धंदा, का करत नाही काय तर करतोच मी धंदा.
अगं आजी, मामी चालला का आज?
हो मामी चालली, मी चालली.
अगं आजी तू जा ना, पण मामीला राहू दे ना आमच्याकडे. मामीला का नेत आहे तू?
पाय हो पोरगी.
<laughs> हो तिले मामीचं भल्लं पिसं लागलं, मी मामी मामी अतिच ठेवून घे ना मामीले. हा? <laughs>
मस्त आहे हो घर, <laughs> लय मस्त मोठं आहे माय बाई.
हो मोठं आहे. <laughs>
अरे माय मोठं घर म्हणलं की धंदा आहे तेवढाच वाढू बाई. मग काय तर खालचं करणं वदरलं करणं, बाहेर बी लय मोठं अंगण आहे माय बाई.
हो आता गावात जागा राहतातच मोठ्या मोठ्या. <laughs>
दोघं जण आहेत नाही तुले देर आहे तुले नाही?
हो देरी आहे, ननदी आहे ना, ननदचं लग्न झालेलं आहे, मुलगा मुलगी आहे त्यांना.
असं असं हो ना हो ना. हो सांग मला मंजू सांगे ना. चाल ना माय आता जातो ना माय, किती घंटाभर बसतो पिंकीच्या, निघतो मग आम्ही आज आता.
चाललंय का आज? थांबा ना.
नाही, आता काय ले बाई, आता झालं राशीचं आवरलं ते आजच माय बाई. अन लागे समजाच आता, नाही तर आमच्या अंग कसं असते तुला सांगतो बाई. <laughs> आज असं महालक्ष्मी बाई उठल्या की समजा विसर्जन झालं की नाही तर उद्या परवा राशीच्या करतात. पिंकीच्या घरी बाई त्याच दिवशी करतात बरं म्हणा, ते हाताबोटाचं आवरून जाते म्हणा. पाहुणे पाहुणे आटपून जाते. त्याच्या घरी आजच केलं होतं, मग म्हटलं काय राहून मग झाला कार्यक्रम, जाऊ म्हणलं. कसं आम्ही दोघी जणी का तर मग घरी जशी माणसाची पंचायत पडते.
सीटू, आ सीटू, शांताबाई का बा गेली का पिंकी घरी गेली का? राशीचं बोलावलं का तुले?
कोण बाई आवाज देते बाई?
हो, त्या काकू आहेत. काकू, या ना इकडे या. ओ my बाई, <laughs> पाहुण्या इकडे आणलं का चहा प्यायले? <laughs> हो, या ना काकू, बसा, चहा आणलेलाच आहे. घेता का? नाही नाही, चहा नाही घेत मी. म्हणलं तिच्या घरी जायला की ना तुला आज राशीचं आहे तर बोलावलं का आज? हो, बोलावलं ना. हा, जाऊ ना. चहा घ्यायला आणलं होतं. हो ना माय बाई, मी म्हणलं पिंकीला म्हणलं धाडून देतो आहे तुला वहिनीले, तर पिंकी सांगेस शांता घरी जायला आहेत म्हणे काकूच्या घरी. म्हणलंच म्हणलं हो का. <laughs> चला ना बाई मा घरच्या आपले.
बाई आता राहू द्या ना. हा आता परत न्यास लागते काय? हा? <laughs> आता आम्ही बी जातो म्हणलं, आता ते आता ती राशीचा केलं पिंकीनाच तर जेवतो म्हणलं उलच अन निघतो म्हणलं आम्ही.
कोण माय बाई एवढी घाई? थांबा ना आता, आज काय अशीच होऊ द्या, शांततेनं जा.
झालं ना बाई आता. <laughs> राशी राहिलं असतं तर त्या कारणाला राहा लागलं असतं की ते म्हणतच होती राय नाही राशीच राहिलं राय नाही, पण आता झालं आवरलं अन बस झालं. महालक्ष्मी बसवायच्या दिवसापासून हाव ना बाई आम्ही आता 2-3 दिवस झाले ना आता.
दिनू, ए दिनू.
कोण आहे?
दिनू नाही का घरी?
नाही, ते ऑफिसला जायला आहे. काय काम होतं?
मला म्हणे तू आज घरी आ म्हणे, म्हणून नाही काही काम नव्हतं, त्याच्या अंगात होतं काम. बरं.
पाय हा माणूस पाहते कुकडे बोलते कुकडे वा.
त्याले जर सखी आहे त्याची नजर तिरी आहे, तो भेरका आहे, इकडे पाहिजे दिसते त्याला ते. आमच्या गावचाच आहे.
हो ना, तेच तर म्हणलं, इकडे पाहून राहिला आणि तिकडे त्या शिटू संग बोलायला.
नाही नाही, ते त्याची तर तिरपी नजर जराशी, भेरका आहे, लहानपणापासूनच आहे. हा, माणूस चांगला आहे आमच्या शेत आहे ना, माया टायतलाच आहे, मा चुलत देरच लागते.
पाहू ना काऊन चालली एवढ्या लवकर, थांब ना. हा? <laughs> आजी आता 2-3 दिवस झाले आली ना मी, मग आता जातो मी. तू हस ना थांब तू. हा गमते का तुला त्याच्या घरी? गमते नाही तर काय तर मग. हा, लेकीच्या घरी गमत नसते, सारी सोय हाय, आहे तर खाले हाय. हा? अन काय गमणार नाही. हं, पण तरी जातो बेटा आता नाही गमत बाई याच्या उपर लय दिवस झाले माय मा पोरग माय सून वाट पाहते आणि साऱ्या जास्त म्हणा तू प्रणव. हा? तुला तर माहित आहे प्रणवले गमते का मला सोड, पण अजिबात गमत नाही, यात काढत असेल तो. हो त्या दिवशी काका आलते ना बाई. हो का आलते काका? <laughs> काकाचा जीव आहे अजित.
हो आलता ना, कसं काय माचं पाले. म्हणलं चांगलं आहे बाबू, म्हणलं उलसक जरी दुखलं तिचं की पहिले आणून देतो म्हटलं बापा, मीच नाही ठेवत. <laughs> आला, चहा पाणी घेतला आणि गेला, थांबला. सांगे प्रणव आठवण काढते आजीची. म्हणलं जाऊ दे आता, राहून राहिली तर राहू दे. ते मधात झालं तर जरसक. ते काय झालं मा, हे पाय म्या ठेवलं हिच्या भरोशावर गोळी द्यायचं आणि ही गेली भुलून आणि दोन टाइमची गोळी हुकली. मग जरसक झालतं. हा आणि ते आता गावात चहा प्यायला जाते सगळ्या घरी बाई भल्या बदमाश राहतात ना. हा काही कोणाचं कोणी गोष्ट सांगितली अशी ना धरली न डोक्यात घातली. तिला वाटी की मलाच काही त्रास आहे. कोणा सांगितली असेल काय गोष्ट तिच्या पोरीची किंवा काही तिच्या डोक्यात मालच बाई तेच बडबड करे, तुला पोरात रात देते का आणि तुला पोरग तर रात देते का, अजून तुला धंदा करायला लावते का. म्हणलं बाई कायच करा म्हणलं, तरी बरं माय त्या शिटूला राग नाही येत काही. <laughs> शिटू ताईला सांगून द्यायला लागतो आधी, आजीबा काही बडबड करते काही लक्ष नका देऊ. सांगेल तर आहेच माझ्या काकानं तर पांडून आल्या दिवशी पहिले 10 मिनिटं तिच्याच संग बोलला बाई. माय अशी म्हणेन तुले, माय तसं म्हणेन तुले, माय तुले बोलीन, तू काय मनावर घेऊ नको, असं नाही तसं नाही, ते बोलतच राहते. <laughs> लय चांगले म्हणे बाई. सकाळी तर सुनेला राग आला तर अजून तुले तर म्हणेन ते. म्हणलं नाही तशी नाही, तशी नाही ते काही, तिला काही एवढं राग गीग नाही येत, मायापेक्षा काळजी घेते पण भुलली याद. कसं लेकर नाही एवढी याद राहिली, मीच देतो माय, नाही तर तशी काळजी घेते बरं, शिटू काळजी घेते खाया प्यायची, हा नाश्ता पाणी जेवण बराबर देते. आता गोळीची भुलली याद आणि मी तिच्या भरोशावर फालतू बसली. मग माय बाई जरसं झालतं झालतं म्हणजे तिनं हे काही नाही केलं, फक्त माई देराणी नाही का ते बंद करणार ते, तर ती गुलाबी साडी घालेली होती ते तिच्या घरी जाऊन बसली माय बाईन. तिलेच म्हणे मा पोरीला तर असं आहे नसं आहे, तर कोणाची गोट ऐकली तिनं आणि दिलं घालून. माप तिचं पोरग म्हणे तिच्याजवळून पैसे हिसकून नेते म्हणे, <laughs> काही सांगत बसली. आता माझ्या देराणीला माहित आहे समज, पण त्यातली गोट तिनं मग बसून ठेव माईले आणि मी गेली, मी गेली. मी म्हणलं बाई कुठे गेले कुठं नाही, गोळी हुकली हे माझ्या ध्यानात आलं. मी म्हणलं गोळी हुकली मायची, आता मायचं डोकं काही जागेवर राहत म्हणून गेली कोणाला काही चालली जाईन कुठे, तिला काही माहित नाही ना. मग गोळी हुकली की मग तर तिथं बसायला होतं तिनं आणलं माझ्या घरी, जीव घातलं, गोळी दिली, निजून ठेवलं आणि लागे झोपली. मग तिले जसं आली जाग्यावर मग वाकडं समजावून सांगितलं. म्हटलं तुला कोण सांगितलं म्हणलं, माझ्यासारखं सुखात आहे का म्हणलं कोणी. <laughs> घुसलं ते डोक्यात. मग पांडू आलता, पांडू आला मग जमलं. हा पाया त्या काही दिवस ठेव, वाटत नाही तर तुला जर वाटलं तर नेऊन घाल. झालं 8-10 दिवस झाले म्हणता ना, लय दिवस राहिली तरी. हो मग बाई 5-6 वर्ष जास्त झाले ना, आलीच नाही ना माय मा घरी. जशी ते बिमार पडली तशी आलीच नाही ना माय. आणि पांडू नाहीच म्हणे ना, आताच नाही जबरदस्त म्हणलं जाऊ दे जरा म्हणलं, म्हणते म्हटलं करू दे म्हणलं, येड्यावाने करते तर मा गावातले काय लोकायला काय म्हणलं चांगलं. आता का मा घरात कमी नाही राहिली म्हणलं काय. आता कसं मी काऊन आणू असं वाटे, शिटून नेन होती आणि ही अशी येड्यासारखी करे बोलले कशी करे असं वाटे, का आले नाही सेन पुरी द्या म्हणून मी आणूही ना, पण आणा वाटते व. मायले आणा नाही वाटत का, तिले जाच कुठे लागते व. काय खोटी करू राहिला होतो की फुया भाषा काय मला काही कोत द्या जरसं. <laughs> बस तिच्या जो घंटाक बर.
काय नाही, गोष्टी कायच्या अशाच. सरक तिकडे, बसू दे मला. बस बस, लांबू ना पाय लांबू. नाही, पाय नाही लांबवत. <laughs> म्हटलं आज जातो आजी मी. आ? हा जाय जाय. मी इकडे इकडे चालली का? आपल्या घरी चालली का? मामा नेते का तुला आली? नाही हो आजी, बाबाच्या घरी नाही जात ना, माझ्या सासरी चालली. माझी सासू नाही का मा संग? सासू संगच तर आली मी इकडे. मग आता माझ्या सासू संग घरी चालली. घरी नाही जात, आपल्या घरी नाही जात. बरं बरं, जाय जाय. हं, काय कसं साजरं आहे सारं? सासू साजरी आहे का? धंदानी करू लागते काय तुले? खा प्यासाठी बोलते का काही, म्हणते का काही? हो आजी. अम्माय, म्हणजे खा प्यासाठी बोलते का तुले? अहो नाही ना, खा प्यासाठी नाही बोलत ना, चांगली आहे असं म्हटलं मी. हो चांगली आहे, खा प्यासाठी बोलतो आजी. धंदा करू लागते माझी सासू, मस्त आहे. मले धंदा लवकर लवकर सुचला नाही की की माझी सासू करू लागते. हा चांगली आहे माझी सासू. बरं आहे बरं आहे, सुद्धा आपण चांगलंच राव बाई. बाय बाई, आपण चांगलं राव. जसं काही बोललं तर आपण उत्तर देऊ नाही. हा तोंडसाठी धंदे साजरे लागत, मायबापाचं नाव जाते. मायबापाचं नाव कमावणं कंदाची गोठ आहे का? हा उखळात मुंडकं घातलं की वरून किती रट्टे बसवत, कुच नाही करा लागत. ता कुटी मरता खेपी मायबापा नाव निघते. नाही तर का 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 सोपं आहे काय? हा सासरी नाव काढणं, बोलू नाही बाई, म्हणू नाही बाई. हा आपला धंदा आपण करत राहा. हा काय झालं, माणूस नाही म्हणत धंद्यानं का माणसं मेले का? आम्ही धंदा केला गावगाड्याचा, तू काय मला काय झालं? हं? काही म्हणू नाही. खावटन आणि धंदा करा. <laughs> हो आजी, मस्त धंदा करतो मी आणि संड खातो. हा <laughs> तू टेन्शन नको घेऊ, तू मस्त राहत जाय, तुला गोळ्या घेत जाय आठवीनं आणि तुला गमल्यानं चालले जाय घरी. हा काकाला फोन लावजो, काका येतातच तुला घ्यायला. या गावात जास्त फिरत नको जात जाऊ. हा चांगलं नाही वाटत सोयऱ्याच्या गावात. त्या हात्या कुठे तू शोधत बशीन, ते का आपलं गाव आहे का? हे फिरत नाही मी. हो तू माय बाई, कुठे घराच्या बाहेर नाही निघत मी तर. अजून म्या शांतीच्या दाराची पायरी नाही मला. मी जात नाही कोणाच्या घरी. कोणाच्या जात नाही, पुस नाही तर शांतीले. घरातच असते तुझी आजी बसेल बाल मोठी. मा जात नाहीस का तू? <laughs> चल बाई मंजू, सासूबाई आवाज देऊन राहिल्या. पाय व आता आता बाय आया बाया बोल तर जातो घंटाक्षी. ती बलावलं तो नाही तो नाही जात, बलावलं नाही तर जातो का शांती मी कोण घरी? <laughs> जात जाय, काही नाही होत, पण जास्त नको बस जाऊ आणि काही बोलत नको जात जाऊ, चुपचाप बसे, ऐकून घ्यायचं द्यायचं. <laughs> चल मग मी. हा
चालली का हो मंजूबाई?
हो रे बाबड्या. <laughs> अरे मला वाटलं तू येतस का घरी. काय म्हणते तुला अभ्यास कसं चालू आहे?
चांगला चालू आहे. पाहुणे नाहीत आले?
नाही, आम्ही दोघीच जणी आलो. <laughs> चल ना, चालतं का मा घरी?
<laughs> येईल ना मग, येईन कधी.
<laughs> हो येते ना, येत नाही तर येईल ना. चाल बरं बाई मंजू, ते सासूबाई पाहून राहिला, चाल जातो म्हणतात आज तर. हो आत्या, आता चाललो आम्ही संध्याकाळचं. झालं ना आतल्या तासीचं आवरलं सगळं झालं, मग काय माजलो आता.